पौष्टिक आणि पचायला सर्वात सोपा पदार्थ म्हणजे सूप. आपण कधी आजारी असलो तर व्हेजिटेबल सूप वगैरे आपण पितच असतो. पण यापुढे जेव्हा जेव्हा तुम्ही सूप प्याल तेव्हा ही क्राईम स्टोरी तुम्ही नक्की आठवाल. आजची स्टोरी ज्या माणसाची आहे त्याने क्रूरता आणि दुष्टपणाच्या सर्व मर्यादा ओलांडल्यात. त्याला अटक केली होती एकाच खुनासाठी, पण पुढे पोलिसांना त्याची डायरी सापडली. ही डायरी वाचून पोलीस सुद्धा काही वेळेसाठी शॉक झाले होते. काय होतं त्या डायरीत? त्या खुन्याचा आणि त्या सूपचा काय संबंध आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. पंधरा मार्च एकोणीसशे नव्याण्णवचा तो दिवस. दोन कुटुंब लखनौच्या चारबाग रेल्वे स्थानकाच्या समोरच्या टॅक्सी स्टँडवर टाटा सुमोच्या चालक आणि मालकाबद्दल विचारपूस करत होते. ही टाटा सुमो हरचंदपूर येथील मनोज कुमार सिंहची होती आणि ती आलमबागमधील रवी श्रीवास्तव चालवत होता. हे दोघंही काही दिवसांपासून बेपत्ता होते. ती दोन्ही कुटुंब ज्या स्टँडवर विचारपूस करत होते तिथून अलाहाबाद म्हणजे आत्ताच्या प्रयागराजसाठी गाड्या जायच्या. चौकशी करणारे कुटुंब मनोज कुमार सिंह आणि रवी श्रीवास्तव यांचे होते. ते कुठे बेपत्ता झाले होते, त्यांना कोणी पाहिलं की नाही याचीही चौकशी हे कुटुंब करत होतं. त्यात त्यांना एक गोष्ट कळली की त्या दोघांनीही शेवटचं भाडं हे प्रयागराजसाठीच घेतलं होतं. त्या दोन्ही कुटुंबांनी बरीच चौकशी केली, पण त्या दोघांबद्दल आणखी माहिती त्यांना मिळाली नाही. मग कुटुंबांनी स्टँड युनियनच्या पदाधिकाऱ्यांसोबत नाका हिंडोला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. दिवस जात होते पण त्या दोघांचा काहीच पत्ता लागत नव्हता. एक वर्ष सरलं होतं पण त्या दोघांचा काही ठाव ठिकाणा लागला नाही. तिथे त्या दोघांचा पत्ता लागत नव्हता. आणि अशातच प्रयागराजच्या शंकरगडमध्ये राहणारा पत्रकार धीरेंद्र सिंह हा सुद्धा बेपत्ता झाला. दैनिक समाचार पत्र आजमध्ये तो काम करायचा. त्या दिवशी देखील तो कामावर जाण्यासाठी घरातून निघाला होता, पण तो परत कधीच घरी परतला नाही. त्याच्या कुटुंबियांनी त्याला सर्व ठिकाणी शोधलं पण तो सापडलाच नाही. शेजाऱ्यांपासून ते ऑफिसपर्यंत, मित्रांपासून ते नातलगांपर्यंत सर्वांकडे चौकशी केली गेली, पण धीरेंद्र सिंह याच्याबद्दल काहीही हाती लागलं नाही. मग हे प्रकरण पोलिसांकडे पोचलं. पोलिसांनी उशीर न करता किडगंज पोलीस ठाण्यात पत्रकाराच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली आणि धीरेंद्रचा शोध सुरू केला. आधीच बेपत्ता झालेल्या दोन जणांचा पोलिसांना शोध लागला नव्हता, त्यात आता आणखी एका नावाची भर पडली होती. पण आता बेपत्ता झालेल्या धीरेंद्र सिंहचे पोलीस अधिकाऱ्यांशी चांगले संबंध होते, म्हणूनच प्रयागराजचे तत्कालीन S S P P K Tiwari यांनी त्याच्या शोधात अनेक पथकं तैनात केली. चार दिवसानंतर म्हणजेच अठरा डिसेंबर रोजी पोलिसांना उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर एक मृतदेह सापडला, ज्याचं मुंडकं आणि प्रायव्हेट पार्ट छाटलेले होते. प्रयागराज पोलिसांनी घटनास्थळ गाठून त्या मृतदेहाची ओळख पटवली आणि तो मृतदेह धीरेंद्र सिंह याचाच होता.
युपी आणि एम पी पोलिसांनी संपूर्ण जंगलात शोध घेतला, पण त्या मृतदेहाचं मुंडकं सापडलं नाही. पोलिसांनी धीरेंद्रच्या घरच्यांना धीरेंद्रचं कोणाशी वैर आहे का अशी विचारपूस केली तेव्हा घरच्यांनी थेट कोणावरही आरोप केले नाही. पुढे पोलीस तपासात समोर आलं की चौदा डिसेंबरच्या संध्याकाळी धीरेंद्रला नैनीच्या रामसागर परिसरात राजा कोलंदर सोबत दुचाकीवर जाताना अनेकांनी बघितलं होतं. राजा कोलंदर या माणसाला अटक केल्यानंतर धीरेंद्रच्या घरच्यांनी धीरेंद्रचं याच माणसाशी वैर असल्याचं सांगितलं. राजा कोलंदर हा शंकरगड याच परिसरात राहायचा. नव्वदच्या दशकात राजा कोलंदर नैनी येथील सेंट्रल ऑर्डनन्स स्टोअर इथे कर्मचारी होता. त्याशिवाय त्याची पत्नी जिल्हा सदस्यही होती. पोलीस रेकॉर्डनुसार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली राजा कोलंदरने प्रयागराजमध्येच टीव्ही व्ही सी आर भाड्याने देणाऱ्या एका तरुणीची हत्या केली होती. यानंतर तो फरार झाला. राम निरंजन कोल हे त्याचं खरं नाव होतं. तो आदिवासी कोल समाजातला होता. त्याच्या दहशतीमुळं लोक त्याला कोल जातीचा राजा मानू लागले होते, म्हणूनच त्याचं नाव raja kalandar असं पडलं होतं. त्याच्या चौकशी दरम्यान तो उडवाउडवीची उत्तरं देत होता, पण नंतर त्यानं गुन्हा कबूल देखील केला. राजा कोलंदरनं पोलिसांना सांगितलं की घटनेच्या दिवशी त्याने पत्रकार धीरेंद्र सिंह याला विश्वासात घेऊन आपल्या पिपरी फार्म हाऊसवर बोलावलं होतं. जेव्हा धीरेंद्र सिंह तिथे पोचला तेव्हा राजा कोलंदर आणि त्याचा मेहुणा वक्षराज हे शेकोटी पेटवून तिथे बसले होते. दोघांनी धीरेंद्र सिंहला आगीजवळ येऊन बसायला सांगितलं. जसा धीरेंद्र आगीजवळ येऊन बसला तसं वक्षराजने त्याच्या पाठीवर गोळी मारली आणि तिथेच त्याला ठार केलं. मग त्यांनी धीरेंद्रचा मृतदेह टाटा सुमोमध्ये टाकला आणि मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर गेले, जिथे दोघांनी आधी धीरेंद्रचं डोकं आणि प्रायव्हेट पार्ट त्याच्या शरीरापासून वेगळे केले होते. त्यानंतर त्यांनी त्याचं शरीर आणि प्रायव्हेट पार्ट जंगलात गाडले, तर त्याचे डोके फॉइलमध्ये गुंडाळून आपल्या फार्म हाऊसवर घेऊन गेले. टाटा सुमो हे ऐकल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला बेपत्ता झालेले दोन जण आठवले असतीलच. त्यांचं काय झालं याचा खुलासा पोलिसांना राजा कोलंदरच्या घराची तपासणी करताना झाला. या तपासादरम्यान पोलिसांना एक डायरी मिळाली. जेव्हा पोलिसांनी ही डायरी उघडली तेव्हा पोलिसांना कळलं की राजा कोलंदर हा सुद्धा गुन्हेगार नव्हता, तो नरभक्षक होता. त्याने केलेल्या हत्येंची माहिती त्याने त्यात लिहिली होती. त्याशिवाय त्यात लिहिली होती एक सूपची रेसिपी. त्या डायरीतून पोलिसांना एक दोन नाही तर तब्बल चौदा हत्यांचा खुलासा झाला, जे राजा कोलंदर आणि त्याच्या मेवण्याने केले होते. तो लोकांना मारायचा आणि त्यांच्या मृतदेहाचे तुकडे करायचा. मृतदेहाच्या कवटीतून मेंदू बाहेर काढून तो त्याचे सूप बनवून प्यायचा. त्याला असं वाटायचं की हे सूप प्यायल्यावर तो आणखी हुशार आणि शक्तिशाली होईल. छोट्या छोट्या गोष्टींवर त्याने या हत्या केल्या होत्या.
राजा कोलंदरने त्याने केलेल्या या हत्या त्या डायरीत लिहून ठेवल्या होत्या. नरभक्षक राजा कोलंदर आता पोलिसांच्या ताब्यात होता. प्रकरण कोर्टापर्यंतही पोहोचलं होतं, जिथे तब्बल अकरा वर्ष या प्रकरणाची सुनावणी सुरू राहिली. एक डिसेंबर दोन हजार बारा रोजी प्रयागराजच्या अतिरिक्त सत्र न्यायाधीश मेहताब अहमद यांनी राजा कोलंदर आणि त्याच्या मेहुण्याला जन्मठेपेची शिक्षा दिली. अशाच थरारक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.